आरुश्री, लवकर चल, उशीर होता.
चला चला, झाला.
चल.
काय हो, डोळ्यात काय गेला?
काय गेला नाही गो, चुरचुरतात मध्ये मध्ये.
असं साधं गॉगल लावलं असं चुरचुरतला नाही तर काय होतला?
साधो गॉगल पागल काय, आठशे रुपयाचो गॉगल हा, पण माका फक्त दोनशे रुपयात गावलो डिस्काउंट मध्ये.
खयच्या कंपनीचो असा?
कंपनी कंपनी नाही माहिती.
<laughs> समजला, असू देत. तशी पण आता आपण Kankavli क जातो ना, मग दृष्टी I care मध्ये तुमचे डोळे पण तपासून घेऊया आणि एक चांगलं पण गॉगल घेऊया तुमका.
आणि ह्याचं काय करू?
देवा ते का फेकून.
चला.
<laughs>
तर आरुश्री माका घेऊन इला Kankavli त हॉटेल सह्याद्रीच्या बाजूक असणाऱ्या drusti eye care या शॉपमध्ये, जे की झायसचे व्हिजन पार्टनर असत. शॉपच्या आतमधलो अँबियन्स तर खूप भारी दिसत होतो. आतमध्ये खूप सारे चष्मे आणि गॉगल्स लावलेले होते. गेले गेले मी त्या दादाक बोलले की माझे डोळे उन्हात गेल्यावर थोडे थोडे चुरचुरतात, तर तो बोललो की ठीक आहे, सगळ्यात आधी आपण तुझे डोळे चेक करून घेऊया. ही सगळी चेकिंग आणि मेजरमेंट झायसच्या I terminal या सॉफ्टवेअरमध्ये केली जातात आणि त्यामुळे सगळे मेजरमेंट प्रिसाइजली परफेक्ट येतात आणि त्याच्यामुळे प्रोग्रेसिव्ह अडॅप्टेशन एकदम शंभर टक्के होता. आणि झायस सोबतच यांच्याकडे होया, क्रिझाल, सिंक्रोनी, स्टेलिफाय, कोडॅक, यश यांसारखे जर्मन आणि जॅपनीज ब्रँड पण अवेलेबल असत. यांच्याकडे चष्म्यांमध्ये ओग, सीके, अरमानी एक्सचेंज, करेरा, स्टेपर, रेबॅन, सेव्हन स्ट्रीट अशा बऱ्याच ब्रँडचे चष्मे आणि फ्रेम सुद्धा उपलब्ध असत. तसेच ब्रँडेड गॉगल्समध्ये लेडीज आणि जेंट्ससाठी रेबॅन, स्कॉट, आयडी, वोग अशा बऱ्याच नामांकित कंपनीचे गॉगल्स उपलब्ध असत. सगळा चेक करून झाला तशी माझी नजर गेली यांच्याकडे असणाऱ्या गॉगल्सच्या कलेक्शन वरती. यांच्याकडे जेंट्समध्ये ब्रँडेड गॉगल्समध्ये खूप सारे व्हरायटी तुमका मिळतले, तसेच लेडीजमध्ये पण ब्रँडेड गॉगल्समध्ये खूप सारे व्हरायटी मिळतले. शेवटी माका आवडणारो एक गॉगल मी फायनल केलंय. आता ह्यो गॉगल लावून तुझे डोळे अजिबात चुरचुराचे नाही असं सांगून मालकांनी माझ्या हातात तो गॉगल दिलेनी. तर मित्रांनो, तुमका सुद्धा डोळे चेक करून नवीन चष्मो घेवचो असात किंवा चांगल्या कंपनीचो गॉगल घेवचो असात तर Kankavli त असणाऱ्या drusti eye care शॉपला नक्की भेट द्यावा. आणि हो, यांचे शाखा Kankavli सोबतच कुडाळ, कट्टा, कसाल, सावंतवाडी आणि मालवणमध्ये सुद्धा असत, तिकडे जाऊन पण तुम्ही घेऊ शकतास.